अपक्ष उमेदवारांना निवडणुकीचे चिन्ह 26 नोव्हेंबरला मिळणार आहे. यामुळे अपक्ष उमेदवारांना प्रचारासाठी कमी दिवस मिळतील. तोपर्यंत पक्षीय उमेदवारांचा प्रचार जवळजवळ पूर्ण झालेला असेल. यामुळे भंडाऱ्याचे अपक्ष उमेदवार सुरेश कोटगले यांनी निवडणुकीचे चिन्ह मिळेपर्यंत पक्षीय उमेदवारांनी सुरू केलेला प्रचार थांबवण्याची मागणी केली आहे.
अडचण निर्माण करण्याचे कारण की की अपक्ष हा अलिप्त राहून राहिला, कारण की प्रत्येक पक्षाचे त्यांचे चिन्ह आहे, त्यामुळे त्यांना प्रचार सुरू झाला. अपक्षाचे की उमेदवारी अर्ज 21 तारखेला माग घेतला आणि चिन्ह नियमाप्रमाणे मागच्या वेळी की अपक्ष उमेदवारी अर्ज मागितल्यानंतर तात्काळ चिन्ह मिळत होतं, पण यावेळी 5 दिवसाचे विलंब केला यांनी. विलंब करण्याचे कारण काही समजले नाही, पण अपक्षांनी प्रचार कसा करावा, कारण की 5 दिवस जसं 26 तारखेला चिन्ह मिळेल, 27 तारखेला पण बिल्ले छापू, एक दिवस तर ते बिल्ले मिळत नाही, 2 किंवा 3 दिवस आहे, मग प्रचार फक्त एक दिवसाच्या करायचा, अन्याय होऊन राहिला. मग याच्याने काहीतरी सरकार करा. निवडणूक आयोग हे खच्चीकरण करत आहे, कारण माझ्या म्हणजे की आतापर्यंत प्रत्येक अपक्षांना वेळ मिळत होता 5 दिवसाचे, त्यामुळे आमचे खलिंग कोण आणि करायचे काय, याच्यामुळे काहीतरी निवडणूक आयोग करायला पाहिजे. माझं म्हणणं आहे की आयोगाने तात्काळ यांच्यावर हे करून तात्काळ यांचा प्रचार थांबवायला पाहिजे, कारण यांना प्रचाराला वेळ म्हणून आम्हाला का बरं नाही, कारण आम्ही 2 दिवसासाठी करायचे, यांनी 15 दिवसाची करायचे, कुठपर्यंत यांच्या म्हणजे याच्यानंतर तात्काळ आयोगाने तात्काळ यांच्यावर कारवाई करून प्रचार आजच्या आज थांबवायला पाहिजे.